कोल्हापूरच्या सी पी आर रुग्णालयात वैद्यकीय बिलांच्या फायली मंजुरीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलाय. आठ डिसेंबर रोजी करण्यात आलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये फाईल क्रमांक तीन मधून पैशांच्या व्यवहाराचा हिशोब उघड करत ही फाईल शिवसेनेनं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर यांना सील करण्यास भाग पाडली आहे. या निमित्तानं या प्रकरणाची चौकशी त्रिसदस्य समितीकडून करण्यात यावी, आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागाकडे गुन्हा दाखल करण्यात यावा आणि माजी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्या कार्यकाळातील सर्व व्यवहारांची तपासणी करण्यात यावी, अशा मागण्या शिवसेना उबाठा पक्षानं जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या. याबाबतचं निवेदन उप- शिवसेनेचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत देण्यात आलं. यावेळी नागरिकांच्या प्रलंबित दाखल्यांसाठी शिवसेनेकडून एक हेल्पलाईन सुरू करण्यात आल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलंय.
नाही, ह्या फाईल्स प्रलंबित ज्या वैद्यकीय बिलाच्या फाईल्स प्रलंबित कुणाची आहेत तर सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांची आहेत आणि त्यांना हेलपाटे मारायला लागतात. हेलपाटे का मारायला लागतात तर त्यांना टक्केवारी मिळायची असते म्हणून साहेबांनी चांगला निर्णय घेतला. त्या ई फाईलच्या संदर्भात जर आपण निर्णय घेतला तर फाईल थांबणार नाही, त्या प्रवास नीट निश्चित करू शकतो आपल्याला. त्याचबरोबर अँटी करप्शन किंवा आर्थिक गुन्हे अन्वेषणकडे हा जर तपास दिला तर ही जी फाईल जी सापडली आहे ती टक्केवारी फाईल सापडली आहे, हिशोब जो सापडलेला आहे तो कोणी लिहिला, कोण मॅडम, कोण सर, हे सगळी कुंडली जी आहे ती कुंडली बाहेर काढल्यानंतर पैसा कुणी खाल्ला हात ह्या स्पष्ट होईल. तत्कालीन त्यावेळच्या जिल्ह्याच्या आपल्या सिव्हिल सर्जन ज्या होत्या त्यांच्या कारकिर्दी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला सिद्ध झालेला आहे. मग तपास जर करणार नसतील तर होणारच नाही ना तपास आणि गुन्हे दाखल होणार नाहीत. दूध का दूध पाणी का पाणी करायची ही संधी आंबेडकर साहेबांना, मुश्रीफ साहेबांना आहे. ती संधी सोडू नये. गोरगरिबांना न्याय देण्याचं काम तुम्ही करा, अन्यथा आम्हाला न्यायालयात जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
सतरापासून दोन हजार पंचवीस पर्यंत दाखले प्रलंबित आहेत. दोन हजार पंधरापासून वीसचे प्रलंबित दा- दाखल्याची संख्या साधारणपणे तीन हजार आहे. त्यांना का दाखले दिले नाहीत त्याच्याबद्दल कुठलेही प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळं कोणत्याही प्रकारे पैसे न घेता दाखले दिले पाहिजेत आणि ती देण्यासाठी शिवसेनेनं एक हेल्पलाईन सुरू केलेली आहे आणि त्या हेल्पलाईनमध्ये आम्ही आज त्यांना मागितलेलं आहे की विशेष कॅम्प घ्या आणि ताबडतोब जे दोन हजार दाखले आहेत ते निर्गत करा. ते दाखले निर्गत जर झाले नाहीत तर शिवसेने आम्ही जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना आम्ही तुमच्या माध्यमातून आवाहन करत आहोत. शिवसेनेने एक हेल्पलाईन तयार केली आहे. या हेल्पलाईनसाठी आम्ही प्रमुख म्हणून मंजित माने, आमच्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख यांची नेमणूक केली आहे आणि मंजित मानेचा हेल्पलाईन नंबर आहे eight three zero eight six four five two five two. हा नंबर घेऊन या नंबरवर आपण जर फोन केला तर आपल्या देखासाठी दाखल्यासाठी शिवसेनेचा एक पदाधिकारी येऊन तुम्हाला दाखले देण्याची व्यवस्था करेल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.